श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या प्रत्येक घरामध्ये काही ना काही समस्या, संकट, अडचणी किंवा आर्थिक अडथळे असतातच. कितीही मेहनत केली तर पैशात स्थैर्य राहत नाही. घरात नेहमी वादविवाद, दुःख किंवा ताणतणाव जाणवतो. पण आपल्या शास्त्रात अशा अडचणींना दूर करण्यासाठी अतिशय सोपे आणि प्रभावी उपाय सांगितले गेले आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे अमावस्याच्या रात्री करायचा 2 विलायचीचा प्रभावी उपाय. हा उपाय इतका साधा आहे की कोणालाही सहज करता येईल, पण त्याचे परिणाम विलक्षण शक्तिशाली असतात. स्वामी भक्तांनो, 2 साध्या विलायचीमध्ये एवढी अद्भुत शक्ती दडलेली आहे, पण तिचा परिणाम तुम्हाला तेव्हाच जाणवेल जेव्हा तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने हा उपाय कराल. हा उपाय करायचा दिवस म्हणजे अमावास्याची रात्र, कारण अमावास्याच्या रात्री नकारात्मक ऊर्जा सहज नष्ट करता येते आणि सकारात्मक ऊर्जा घरात खेचता येते. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे 2 विलायची आणि थोडं शुद्ध तूप किंवा साधं घरगुती तूप. उपाय कसा करायचा ते पहा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अमावस्याच्या रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे. अमावस्याच्या रात्री घर स्वच्छ करून देवघरासमोर किंवा घराच्या मध्यभागी किंवा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. एक छोटीशी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये 2 विलायची ठेवून त्यावर थोडंसं तूप टाका. आता त्या विलायचीला आपल्याला मनापासून प्रार्थना करा, डोळे बंद करा आणि म्हणा, माझ्या घरातील दुःख, संकट, गरिबी, वादविवाद, अडथळे दूर होत. माझ्या कुटुंबाला सुख, शांती आणि समृद्धी लाभो. माझ्या घरात पैशाची रेलचेल होऊ दे. प्रार्थना केल्यानंतर ती विलायची जाळून टाका. ती विलायची जळेपर्यंत आपल्याला विलायचीकडेच पाहत राहायचे आहे. या उपायाचा परिणाम काय होतो तर विलायची हा अतिशय शुभ आणि शुद्ध मानला गेलेला पदार्थ आहे. तो जळताना नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्यपणा आणि दुःख शोषून घेतो. तुपासोबतच विलायची जळाल्यावर तो धूर घरभर पसरतो आणि वातावरण शांत, सकारात्मक व पवित्र बनवतो. हा उपाय केल्यावर घरातील गरिबी हळूहळू नाहीशी होते, पैशाची वाढ होते, अनावश्यक खर्च थांबतात, कुटुंबात सुख शांती वाढते, वादविवाद कमी होतात, घरातील दुःख, अडचणी, संकट दूर होऊन समाधान व समृद्धी येते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. उपाय नेहमी श्रद्धा आणि विश्वासाने केला की त्याचा फायदा नक्कीच आपल्याला मिळतो.
दोन साध्या विलायचीच्या या उपायामध्ये प्रचंड शक्ती दडलेली आहे. अमावस्याच्या रात्री हा उपाय नक्की करून पहा आणि तुम्ही अनुभव घ्या की घरातील दुःख, संकट, गरिबी हळूहळू नाहीशी होत आहे आणि त्या जागी घरामध्ये सुख, शांती आणि पैशाची भरभराट होत आहे. तुम्ही हा उपाय दर शनिवारी किंवा अमावस्याच्या रात्री करा. 7 ते 9च्या दरम्यान तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील गरिबी कधी पळून गेली ते तुम्हाला सुद्धा कळणार नाही आणि तुमचे घर पैशाने कधी भरून जाईल हे सुद्धा तुमच्या लक्षात येणार नाही. हा उपाय आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. हा उपाय नाही समजला तर कमेंट्समध्ये प्रश्न विचारा. तर स्वामी भक्तांनो, हा उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा, कारण या उपायाने तुमचे घर पैशाने भरभरून जाणार आहे. श्री स्वामी समर्थ.